poladpur police ठाण्याला I S O grade A plus plus मानांकन, रायगड पोलीस अधीक्षकांकडून गौरव. poladpur police ठाण्याला I S O grade A plus plus या प्रतिष्ठित दर्जाने सन्मानित करण्यात आले असून हा गौरव रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे व अपर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवतारे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा नामांकन सोहळा एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अलिबाग येथे पार पडला. poladpur police ठाण्याचे नवे प्रभारी अधिकारी एपीआय श्री आनंद रा रावडे यांनी हा बहुमान स्वीकारला. poladpur तालुका हा शांतताप्रिय, संयमी आणि वारकरी संस्कृतीने समृद्ध असून येथे विविध जाती धर्माचे लोक सौहार्दाने नांदतात. या सामाजिक विविधतेतही कायदा आणि सुव्यवस्थेचे उत्तम पालन करणाऱ्या poladpur police ठाण्याच्या यशामुळे संपूर्ण विभागात अभिमानाची भावना व्यक्त होत आहे. I S O grade A plus plus हे मानांकन poladpur police ठाण्याच्या उत्कृष्ट कार्यपद्धती, पारदर्शक प्रशासन, जनतेशी असलेला संवाद तसेच तांत्रिक आणि व्यवस्थापन कौशल्याच्या जोरावर मिळवले गेले आहे. या गौरवामुळे पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी वर्गाचे मनोबल उंचावले असून त्यांच्या सेवाभावास अधिक बळ मिळाले आहे. आपल्या कर्तव्यावर निष्ठा ठेवत कायद्याच्या रक्षणाचा आणि जनतेच्या सेवेचा ध्यास घेत poladpur police ठाणे नेहमीच अग्रेसर राहिले आहे आणि भविष्यातही या कार्याची उज्ज्वल परंपरा कायम राहील असा विश्वास सर्व स्तरातून व्यक्त केला जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पवार, मी चोवीस तास, poladpur.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.